नमस्कार, मी अर्जुन काटकर, पोर्लेतर्फे बोरगाव. आमच्या गावामध्ये आम्ही वडजाई देवी मंदिर लोकवर्गणीतून बांधलेलं आहे. तर त्याचा उद्या 5/12/2025 रोजी कळसपूजन, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना विधीचा पूर्ण कार्यक्रम उद्या आम्ही पार पाडत आहे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम करतोय. सूर्यवंशी ओंकार सूर्यवंशी महाराज त्यांच्या ह्याच्या म्हणजे त्यांच्या उपस्थितीत व त्यांच्याच 40 मुलं छोटी बालकलाकार टाळ मृदुंगाच्या काळात त्यांचा एक कार्यक्रम 9 ते 11 रात्री पार पडतो. परत 6 ते 10 वाजेपर्यंत आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तर गावातील पूर्ण लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. त्यानंतर आमचे नेते आदरणीय विनय कोरे सावकर साहेब 6-6:30 वाजता या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यानंतर आम्ही दिवसभरात लेकवासियांना त्यांचा ओटीचा कार्यक्रम घेतोय, ओटी भरणीचा कार्यक्रम. तर पूर्ण लेकवासियांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती राहावी. वडजाई देवी मंदिर हे पूर्वी एक छोटंसं होतं. त्यानंतर आम्ही विचार सगळ्यांनी केला की मंदिर आता आपण एक चांगलं बांधूया, त्यांचा लोकांचा येण्या जाण्याचा प्रवाह वाढेल, सगळ्यांना माहीत होईल. त्यानंतर आम्ही मागचा इतिहास बघितला तर आमची वडजाई ही सातारा जिल्ह्यातील आहे, पूर्वजांच्या शिवाजी महाराजांच्या काळातली. त्यानंतर आम्ही हे मंदिर उभा केलं. त्यानंतर आमच्या गावातील लोक वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी बरीच लोकं आमच्या इथे जाऊन आली. आम्हीही जाऊन आलो सगळीजण. त्यानंतर आम्ही हा कार्यक्रम आता आयोजित करायचा ठरवला आहे.
म्हणजे तुमचे पूर्वज तिथून आले?
हां, पूर्वज आमचे साताऱ्यातून पन्हाळ्यावरती आले. पन्हाळ्यावरून परत ह्या पोर्ले गावात 1705 साली आले. म्हणजे 450 वर्ष झालं आमची, जवळजवळ 14वी का 15वी पिढी आता चालू आहे.
आणि त्या लोकांच्या माध्यमातून देवी इथं प्रतिष्ठापना झाली.
बरोबर. त्यात आमची काटकरांची कुळगत म्हणून याला ओळखलं जाते, पूर्ण काटकर परिवाराची आमच्या.